मला बी कळालं नाही अशातला भाग.
हे उभार ना तू.
का तुमच्या पाहुण्याकडे जायचं?
अच्छा, ट्रे ठेव बाजूला.
मी नको, मी नको, राहू दे.
आता पुन्हा तिकडे आले.
अरे ये बाई, काय झालं?
Sir sir.
आपण पोहोचलेलो आहोत प्रवीण प्रकाशराव देशमुख मसाजोगकर यांच्या घरी. वैष्णवी प्रवीणराव देशमुख यांच्या परिवारात या ठिकाणी या गौरी आपल्याला साकारलेल्या दिसत आहेत. खरं तर पारंपरिक पद्धतीने या गौरींची स्थापना करण्यात आली आहे. आपण बघू शकतोय वेगवेगळ्या गौरींच्या समोर केलेली सजावट पारंपरिक पद्धतीने केलेल्या आहेत आणि नेहमीप्रमाणे आपल्याला म्हटल्याप्रमाणे धान्याच्या राशी असतील किंवा इतर काही सजावटींच्या बाबी असतील त्या आपल्याला या ठिकाणी या सजावटीमध्ये पाहायला मिळत आहेत.
सगळं ठरलं
खरं तर भारतीय सण उत्सवामध्ये उत्सवप्रिय गृहिणी प्रत्येक वेळेस आपल्या कलागुणांना वाव देत असतात आणि त्यांच्या संकल्पनेतून वेगवेगळ्या बाबी देखाव्यातून साकार करत असतात. अगदी तेच आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या गौरींची स्थापना त्यांनी अशा प्रकारे केलेली आहे.
एक आज आहे ना, शनिवारी कीर्तन आहे. बोलले ना.
या ठिकाणी माझ्यासोबत वैष्णवी देशमुख आहेत. काय सांगाल, म्हणजे या साकारण्यामागं म्हणजे तुमचा काय अनुभव आहे?
माझा अनुभव म्हणजे मला आवड आहे यामध्ये, रांगोळी वगैरे, डेकोरेशन्स वगैरे ह्याची मला अत्यंत आवड आहे.
हां हां अच्छा, आवड आहे.
हां.
अच्छा, म्हणजे थीम आता या काही अशा वेगळ्या थीम तुम्हाला म्हणजे करण्यासाठी, कारण आपल्या आमच्या रोटरी क्लब.
हां, मी पैठणी काढलेली आहे.
हां, अच्छा अच्छा.
हां, कारण लक्ष्मींना आम्ही पैठणी घातलेली आहे, त्याच्यामुळे मला पैठणी दाखवलेली आहे मी त्यामध्ये.
आपण बघू शकता ही पैठणी जी आहे हे रांगोळीतून त्यांनी साकारलेली आहे आणि ही सुद्धा एक थीम आहे या एक प्रकारची. पैठणी महिलांच्या खरं तर श्रृंगारामध्ये पैठणीला एक वेगळं महत्त्व असतं त्यांनी, आणि त्या पैठणीसोबत असलेले दागिने असतील किंवा वेगवेगळ्या बांगड्या असतील याही या ठिकाणी दाखवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. प्रत्येक ठिकाणी आपण बघतो की काही ना काही एक थीम घेऊन त्यांनी या देखाव्याला साकारलेला आहे.